नवनिर्वाचित आमदार राजेश दादा विटेकर यांचा पाथरी मानवत सोनपेठ येथे भव्य नागरी सत्कार सोहळा. विधान परिषदेवर निवड झाल्यानंतर नवनिर्वाचित आमदार राजेश दादा विटेकर यांचा परभणी जिल्ह्यातील पाथरी मानवत सोनपेठ येथे भव्य सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. प्रथम शिवसेना पक्षाच्या वतीने पाथरी शहरात शिवसेना अल्पसंख्याक प्रदेश अध्यक्ष सईद खान यांच्या वतीने आमदार राजेश विटेकर यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यानंतर मानवत येथे अंकुश लाड यांच्या वतीने जेसीबीच्या द्वारे पुष्पवृष्टी करून ढोल ताशांच्या गजरात सत्कार करण्यात आला. तर सोनपेठ शहरात आगमन करताच फटाक्यांची भव्य आतिषबाजी करत जेसीबीद्वारे पुष्पवृष्टी करून हजारोंच्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहून आमदार राजेश दादा विटेकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार राजेश दादा विटेकर समर्थकांनी ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत संपूर्ण सोनपेठ शहरात भव्य मिरवणूक काढून ठिकठिकाणी आतिषबाजी करून भव्य स्वागत केले आहे.
त्यांनी जो शब्द दिलेला होता 1 एप्रिलला लोकसभेचं नामनिर्देशन दाखल करण्याच्या दिवशी त्यांनी ठरवलं होतं की येणाऱ्या 6 महिन्यामध्ये मी राजेश विटेकरला विधिमंडळाचा सदस्य बनवेल. ते आदरणीय अजितदादांनी खरं करून दाखवलेलं आहे आणि काल 12 तारखेला आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की महायुतीचे सर्व 9ला 9 उमेदवार निवडून आलेले आहेत आणि त्यामध्ये मला ती संधी विधानमंडळामध्ये काम करण्याची अजितदादांच्या माध्यमातून व महायुतीचे आमचे सर्व नेते आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, आदरणीय दादा, आदरणीय तटकरे साहेब, प्रफुल्लभाई, धनंजय मुंडे, आमचे सर्व विधानसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार यांच्या सर्वांमुळे ही संधी मला मिळालेली आहे आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये या संधीच्या माध्यमातून या परभणी जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी मी प्राधान्यानं त्या ठिकाणी काम करणार आहे.